Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी महत्त्वाची बातमी, ती म्हणजे वगळलेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आता मंजूर झालेली आहे. तर पात्र शेतकऱ्यांची यादी तुम्ही आता बघू शकता. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या मात्र शासकीय मदतीपासून वंचित राहिलेल्या राजकीय अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. ज्या जिल्ह्याचा समावेश नुकसान भरपाईसाठी करण्यात आला नव्हता, अशा वगळलेल्या जिल्ह्यासाठी अखेर मदत मंजूर करण्यात आली आहे. राज्य शासनाने आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात तीन महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित केले असून या माध्यमातून एकूण सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो, मंजूर निधी आणि पात्र जिल्ह्यांच्या तपशील या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या मंजूर निधीमध्ये खालील नुकसानग्रस्त जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आपण त्या जिल्ह्यांची नुकसानग्रस्त यादी आपण बघावीत. अवकाळी पावसाने बाधित झालेल्या जिल्हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये, तर जिल्हे आहेत गडचिरोली आणि चंद्रपूर. तर शासनाने मदत दिलेली आहे ती म्हणजे अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख आणि लाभार्थी संख्या आहे एक लाख छत्तीस हजार सहाशे पन्नास पन्नास शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी जमा होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील नुकसान भरपाई या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी नव्वद कोटी त्र्याऐंशी लाख नव्वद कोटी शहाऐंशी लाख रुपयांची भर भरपाई मंजूर झाली आहे. यात प्रामुख्याने खालील शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर कोणत्या शेतकऱ्याचा याच्यामध्ये समावेश आहे ते आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये जालना, परभणी, बीड, जळगाव, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, त्याच्यानंतर पुणे विभागामध्ये सोलापूर, सातारा, सांगली जिल्हे ही समावेश आहेत. त्याच्यानंतर विशेष मदत म्हणून सोलापूर जिल्ह्यातील जमीन खरकू खरडून गेलेल्या वीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांसाठी सत्तावन्न कोटीहून अधिक रकमेची भरपाई जाहीर झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी सर्वात मोठा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या नुकसानीसाठी सरकारने चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख रुपयांचा सर्वात मोठा निधीही मंजूर केला आहे, जो तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी आहे. तर सर्वप्रथम विदर्भ म्हणजे नागपूर आणि अमरावती विभाग या विभागातील अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. कोकण विभाग भात पीक मध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजाराहून अधिक भात पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी चौऱ्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नाशिक विभाग धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या पाच जिल्ह्यातील सुमारे साडेतीन लाख शेतकऱ्यांसाठी दोनशे चार कोटी दहा लाख रुपयांची भरीव मदत जाहीर झाली आहे. तर एकंदरीत या तिन्ही शासन निर्णयांच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे झालेले शेती पिकांचे नुकसान भरून काढण्यास राज्य सरकार सज्ज झाले आहे, ज्यामुळे मदतीसाठी वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना तत्काळ दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट. तर सरकारची ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा व लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.